darubandीचा फज्जा, विनोबा भावेंच्या भूमीत पुन्हा खुलेआम दारू धंदा सुरू. एका वर्षात गावठी दारूने सात बळी. पोलीस प्रशासन झोपेत का? महात्मा गांधी व विनोबांच्या भूमीत दारूबंदीच्या नावाखाली सरकार आणि पोलीस केवळ दिखावा करत आहे, हे वास्तव्य पवनार परिसरात उघड झालंय. सेवाग्राम ठाण्याचे माजी पोलीस निरीक्षक विनीत घागे यांनी दारू विक्रेत्यांची मुसके आवळल्या होत्या. त्यांच्या बदलीनंतर अवघ्या काही दिवसातच गावातील दारू माफिया पुन्हा उघड्यावर आले आणि चौका चौकात देशी विदेशी दारू विक्री धडाक्यात सुरू झाली. गेल्या एका वर्षात गावठी दारूमुळे सात जणांना प्राण गमवावे लागले. महादेव मुंगले, विठ्ठल साटोणे, मोरेश्वर वाटमोडे, देवीदास किरडे, निखिल कोठारी, मुना ढोले ही काही बळी ठरलेली नावे आहेत. अजून किती जणांचा मृत्यू झाल्यावर पोलीस प्रशासन जागे होणार असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केलाय. दारूमुळे घराघरात नरक यातना सुरू आहे. महिलांना पतीच्या व्यसनाचा छळ सहन करावा लागत आहे. काही बोलले तर कौटुंबिक कलह उघड होतो, गप्प बसले तर दारुड्या पतीचा रोजचा त्रास सहन करावा लागतोय. दारूने अनेक घरांचे वाटोळे केले, संसार उद्ध्वस्त केले, पण प्रशासन मोकाट आहे. विनीत घागे आणि पर्यवेक्षक अधिकारी प्रतीक्षा खेतमाळीस यांनी थोडक्यात का होईना दारू विक्रेत्यांना धडा शिकवला होता, पण त्यांची बदली झाल्यानंतर हेच दारू माफिया पुन्हा बिनधास्त झाल्या. दारूबंदी हे केवळ कागदावरचे धोरण ठरले असून प्रत्यक्षात पवनार व आसपासच्या गावांमध्ये अवैध दारू विक्रीचा उघड उघड बाजार भरतो आहे. तर नवनियुक्त पोलीस निरीक्षक दारू माफियांना धडा शिकवून गाव वाचवतील का, की दारूवाले आणि पोलीस प्रशासन यांचं साटेलोट सुरूच राहील, याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. Jansangramnews, Pawnar.